बघा किती छान झाली आपली भाजी. आणि ह्या थंडीतल्या येणाऱ्या पालेभाज्यांचा मस्त आस्वाद घ्या आणि निरोगी राहा. खूप सुंदर होते, एकदा करून बघा. आणि आवडली तर मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ना खूप छान हिरव्या भाज्या मिळतात, त्यामध्ये माझी फेवरेट भाजी कोणती असेल तर चाकवताची भाजी. आमच्या शेजारच्या काकी आहेत, त्या दादरला ऑफिसला जातात आणि त्यांनी स्पेशल माझ्यासाठी आणली आणि म्हटलं तर मी करणारच आहे, तर तुम्हाला रेसिपी दाखवते. ही एक मोठी जुडी पालक आहे जे मी साफ करून घेतले आणि ह्यामध्ये आता आपण वापरणार आहे साधारण 2 चमचे तुरीची डाळ आहे. चणा डाळ पण वापरतात, पण तुरीच्या डाळीमुळे एक वेगळी छान टेस्ट येते. त्याचबरोबर फोडणीसाठी आपण लसूण वापरणार आहे. त्याचबरोबर आपण शिजवतानाच त्यामध्ये हे शेंगदाणे टाकणार आहे. हे अख्खे शेंगदाणे आहेत, भाजलेले वगैरे नाही आहेत. हे दाण्याचं कूट आहे, साधारण 2 ते 3 चमचे मी दाण्याचं कूट वापरले, भाजलेले आहे. आणि ह्या 5-6 हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या. तर ही भाजी मी स्वच्छ धुवून चिरून घेतली. आता आपण कुकरला लावून घेऊया. या भांड्यामध्ये आपण ही चिरलेली भाजी टाकून घेऊया. याचबरोबर आता आपण हे शेंगदाणे पण टाकायचे. ह्या हिरव्या मिरच्या आहेत, ह्यातल्या 3-1 मिरच्या आपण ह्यात टाकूया आणि 2 नंतर फोडणीला वापरायचे. हे दाण्याचं कूट टाकूया आपण ह्यामध्येच. त्याचबरोबर ही धुतलेली डाळ आहे, तुरीची डाळ, ती टाकून घेऊया. त्याचबरोबर यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. पाणी जास्त नाही टाकायचं आहे, कारण आपल्याला नंतर पाण्याची कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करू शकतो. त्याला आता आपण कुकरला झाकण लावून साधारण एक 4 शिट्ट्या करून घेऊया. गॅसवर पण आता कुकर ठेवून घेऊया आणि एक 4 शिट्ट्या करून घेऊया. भाजी आपल्याला ही व्यवस्थित छान मऊ अशी शिजायला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित घाटली जाते. तर खोलून बघूया आपली भाजी शिजली आहे का. हो, मस्त छान शिजली आहे. आता आपण एखादा रवीनं किंवा अशा घाटणीने काहीतरी घाटून घ्यायची भाजी. आता माझ्याकडे हा स्मॅशर आहे आणि ही भाजी मी थोडीशी अशी स्मॅश करून घेणार आहे. व्यवस्थित असे घाटून घ्यायची आपण. भाजी व्यवस्थित शिजली की ही सगळी प्रोसेस लवकर होते.
पाहू शकता किती छान शिजली आहे भाजी. आणि आता आपण फोडणी टाकून घेऊया. कढई तापली आहे, तर यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. साधारण 2 चमचे तेल टाकलं आहे मी. तेल गरम झाले, यामध्ये आपण आता ठेचलेलं लसूण टाकूया आणि एक मिरची आपण यामध्ये ठेचून बारीक केली आहे. थोडासा जास्ती लसूण वापरायचं या भाजीला, खूप छान खमंग अशी होते ही भाजी, मस्त टेस्ट लागते. तर लसूण छान लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. लसूण छान लाल झाला आता. आता आपण यामध्ये भाजी टाकून घेऊया. त्यामध्ये आता आपण ही भाजी टाकूया. काही भाज्या अशा असतात ना ज्यामध्ये मसाल्यांचा वापर जास्ती नाही करायचा, त्यांना स्वतःची एक छान टेस्ट असते, त्यामुळे आपण यामध्ये काही एक्स्ट्राचं वापरलेलं नाही आहे. फक्त लसूण आणि मिरचीचा वापर आपण केला आहे यामध्ये आणि खूप सुंदर होते ही भाजी. आपली भाजी तयार आहे. तुम्हाला जेवढे पातळ किंवा घट्ट हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही ते पाण्याची कन्सिस्टन्सी ॲड करा.